नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. लिंबाचा वापर करून झाल्यानंतर तुम्ही देखील जर साली बेकार समजून फेकून देत असाल तर यापुढे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मला खात्री आहे तुम्ही या लिंबाच्या साली फेकून देणार नाही, कारण या बेकार समजणाऱ्या सालीपासून आज आपण एक असा दिवा बनवणार आहोत ज्याच्या रोजच्या वापरामुळे घरात एक सुगंध पसरतो आणि त्याचबरोबर घरात अगदी प्रसन्न असं वातावरण निर्माण होतं. त्याचबरोबर जर पावसाळ्यात किंवा इतर ऋतूमध्ये देखील जर घरामध्ये मच्छर, चिलटं, माशा येत असतील आणि घरामध्ये कुवट वास येत असेल तर ते दूर होण्यास देखील मदत होते. तर आज मी तुम्हाला दिव्यांचे दोन प्रकार सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर तुम्ही इथे पाहू शकता, इथे मी एक मध्यम आकाराचा लिंबू घेतलेला आहे आणि तो लिंबू आपल्याला व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे अगदी थोडासा वरचा भाग असा कट करून घ्यायचा आहे. तर नॉर्मल आपण लिंबू जसं कट करतो तसं न करता फक्त वरचं आपल्याला याचा थोडासा भाग कट करून घ्यायचा आहे. नंतर एखाद्या चमच्याच्या किंवा चाकूच्या साहाय्याने आपल्याला आतमध्ये जो लिंबाचा गर आहे तो काळजीपूर्वक काढायचा आहे. तर लक्षात ठेवा, चाकूच्या साहाय्याने जर तुम्ही हा गर काढत असाल तर या लिंबाला कट पडणार नाही किंवा छिद्र पडणार नाही याची काळजी घ्या आणि व्यवस्थित आपल्याला पूर्ण यातला जो गर आहे, बिया आहेत, सर्व आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि फक्त आपण या लिंबाच्या सालीचा इथे दिवा बनवण्यासाठी उपयोग करणार आहोत. नंतर आपल्याला इथे लागणार आहे 3 ते 4 लवंगा आणि त्याचबरोबर मी इथे भीमसेनी कापूर घेतलेला आहे आणि आपल्याला हे जे कापूर आहे आणि लवंगा आहे ते आपल्याला अगदी बारीक असं याची पावडर करून घ्यायची आहे. एखाद्या खलबत्त्यामध्ये किंवा पेपरमध्ये आपल्याला ह्या लवंगा आणि हे जे भीमसेनी कापूर आहे ते घेऊन आपल्याला अशा पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. नंतर घरामध्ये जर तुमच्या एखाद्या मातीचा दिवा असेल किंवा अशा पद्धतीचा देवाऱ्यातला दिवा असेल तर तुम्ही हा लिंबू त्यावरती अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि नंतर आपल्याला यामध्ये आपण जी पावडर केली होती लवंग आणि भीमसेनी कापराची ती आपल्याला यामध्ये सर्व पावडर टाकायची आहे आणि नंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे मोहरीचं तेल. या लिंबाच्या सालीमध्ये जितकं मावेल तितकं आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि मी इथे एक फुलवात घेतलेली आहे, ती या तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित बुडवून घ्यायची आहे. म्हणजे ही जी वात आहे ती पूर्ण आपल्याला भिजवून घ्यायची आहे या तेलामध्ये आणि नंतर हवं असल्यास आपण थोडंसं आणखी तेल यामध्ये टाकू शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हा लिंबाचा दिवा तयार केलेला आहे. रोज संध्याकाळच्या वेळेस आपल्याला हा दिवा आपल्या घरामध्ये लावायचा आहे. तर लिंबाचा असा स्वतःचा अगदी रिफ्रेशिंग करणारा सुगंध असतो, त्यामुळे हा दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील वातावरण देखील अगदी प्रसन्न वाटतं आणि आपण यामध्ये लवंगा आणि कापराचा वापर केलेला आहे, त्यामुळे घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते.
तर इथे अशा पद्धतीने आपण एका लिंबाचा वापर करून अतिशय उपयुक्त असा हा दिवा तयार केलेला आहे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने हा दिवा नक्की करून पहा. मला खात्री आहे तुम्हाला हा दिवा नक्की आवडेल. तर हा आपला पहिला प्रकार दिव्याचा करून झालेला आहे. चला तर मग आता करूयात आपण लिंबाच्या सालीचा उपयोग करून दुसरा प्रकार. तर स्वयंपाक करताना कधीकधी भरपूर प्रमाणात लिंबू वापरले जातात एखादा पदार्थ करताना, आणि आपल्याकडे भरपूर अशा या लिंबाच्या साली उरतात, त्या आपण बेकार समजून नेहमीच फेकून देत असतो. पण आज आपण या साली फेकून न देता या लिंबाच्या सालीचे देखील आज आपण इथे दिवे करणार आहोत. तर या साली आपण क्लिनिंग प्रोसेसमध्ये देखील वापरू शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने लिंबू पूर्णपणे वापरून झाल्यानंतर या साली फेकून न देता आपल्याला या कशा पद्धतीने वापरता येतील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर इथे ज्या लिंबाच्या साली आहेत त्यातला मी पूर्ण गर आणि रस काढून घेतलेला आहे. नंतर आपल्याला काय करायचे आहे, ही जी लिंबाची साल आहे ती आपल्याला अशा पद्धतीने उलटी करून घ्यायची आहे आणि पूर्ण हा जो गर आहे तो व्यवस्थित आपल्याला पूर्ण काढून घ्यायचा आहे. हे पहा, व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे आपल्याला याचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. तर जितक्या तुमच्याकडे साली असतील तितक्या सालींचा तुम्ही अशा पद्धतीने गर काढून व्यवस्थित ती साल उलटी करून आपल्याला अशा पद्धतीने लिंबाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. आणि जो बाजूला तुम्हाला हा गर दिसत आहे तो तुम्ही चाकूच्या साहाय्याने किंवा एखाद्या कात्रीच्या साहाय्याने काढू शकता. जर नाही काढला तरीही चालेल, पण हा दिसायला अतिशय छान दिसतो अशा पद्धतीने दिवा, म्हणून मी हा पूर्ण गर अशा पद्धतीने काढून टाकत आहे. आणि आपले मस्त हे असे लिंबाचे दिवे तयार झालेले आहेत. नंतर आपल्याला अशाच पद्धतीने दुसरा देखील जे लिंबाची साल आहे त्याचा देखील मी हा गर आहे तो काढून घेत आहे.
तर अशाच पद्धतीने तुम्हाला जितके दिवे करायचे आहेत तितके तुम्ही हे लिंबाच्या सालीचे दिवे तयार करू शकता. आणि नंतर आपल्याला फुलवात आणि तुम्ही जे पूजेला तेल वापरता ते तेल वापरून आपल्याला हे दिवे सुरू करायचे आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने जर संध्याकाळच्या वेळेस कोणी पाहुणे येणार असतील, कुठला सण समारंभ असेल, दिवाळी असेल, तर अशा पद्धतीने आपण हे दिवे आपल्या घरामध्ये अगदी छान अशी सजवून ठेवू शकता. त्याचबरोबर हे लिंबाच्या सालीचे दिवे अगदी हलके असतात, त्यामुळे ते पाण्यावर देखील तरंगतात. त्यामुळे आपण हे दिवे पाण्यावर तरंगणारे दिवे म्हणून देखील आपण याचा वापर करू शकता. तर दिवाळीला किंवा कुठल्याही सणसमारंभाला अगदी मस्त आपण सजवून हे दिवे आपल्या घरामध्ये मांडू शकता.
तर तुम्ही देखील अशा प्रकारे लिंबाच्या सालींचा दिवाचा वापर नक्की घरामध्ये करून पहा. त्यामुळे आपल्याला घरामध्ये अगदी पॉझिटिव्ह एनर्जी तर येतेच, त्याचबरोबर अगदी प्रसन्न असं वातावरण निर्माण होतं. आणि जर घरामध्ये कुबट वास येत असतील, मच्छर माशा वगैरे येत असतील तर ते देखील नाहीसे होण्यास या दिवांमुळे मदत होते. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.